शरद पवारांनी बीड गाठलं. देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन पवारांनी या घटनेचं वेटेज आणखी वाढवलं. अंतरवाली लाठीचार्ज, पवारांनी जरांगेंची भेट घेतली आणि ते प्रकरण आजपर्यंत सरकारला शेकतंय. नाही नाही म्हणता पवार पुन्हा ऍक्टिव्ह होऊन पडद्याआड प्यादे उडवत चाललेत. ज्याला समजतंय तो म्हणतोय आव्हाड, जरांगे, क्षीरसागर आणि सोबतच धस यांच्या आडून पवार पुन्हा एकदा सरकार टार्गेट करतायत. नेमकं घडलंय का? दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस या तारखेला शरद पवार यांनी मनोज जरांगे यांची अंतरवाली या ठिकाणी जाऊन भेट घेतली. अंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला होता, टार्गेट फडणवीस होते आणि त्याच दरम्यान ज्या मनोज जरांगेंना कोणी ओळखत नव्हतं, अंतरवाली सराटी हे गाव कुठे आहे हेही लोकांना माहिती नव्हतं, ते गाव लोकांना माहिती झालं या लाठीचार्जने आणि नंतर शरद पवारांनी भेट दिल्यानं. शरद पवारांनी त्या एकाच दिवशी फक्त मनोज जरांगेंची भेट घेतली आणि त्यानंतर पुन्हा कधीही भेट घेतली नाही. पण तरी सुद्धा आजपर्यंत मनोज जरांगेंनी उभं केलेलं आंदोलन सरकारला शेकतंय. पुढे जाऊन चर्चा अशा झाल्या की मनोज जरांगेंना ऍक्टिव्ह करणारे पवारच होते, पवारांच्याच सांगण्यावरून हे आंदोलन मोठं झालं, अशा बऱ्याचशा बातम्या आल्या, परंतु अजूनही खरं गूढ उलगडलं नाही. अगदी काल तारीख होती एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी शरद पवार यांनी थेट बीड गाठलं. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट दिली. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च पवारांनी उचलला आणि या मुद्द्याला वाचा फोडली. शरद पवारांसमोर संदीप क्षीरसागर यांनी ठासून सांगितलं की या मागचा मास्टर माइंड दुसरा तिसरा कोणी नाही तर धनंजय मुंडेच आहे. हे प्रकरण तिथे बोलून दाखवून शरद पवारांसमोर तर हा विषय आलाच आला, पण त्यासोबतच अख्ख्या राज्याचे लक्ष सुद्धा याच गोष्टीवरती लागलेलं होतं. सध्याच्या घडीला धनंजय मुंडे संशयाच्या भोवऱ्यात यामुळेच आहेत, कारण ते या विषयावरती बोलत नाहीत. पण या पलीकडे जाऊन सुद्धा या गोष्टीमध्ये आणखी एक गोष्टीची कुणकुण लागते. आत्ताच्या घडीला शरद पवारांनी पंच्याऐंशी जागा विधानसभा निवडणुकांना लढवल्या. आमदार हाताशी लागले दहा, उद्धव ठाकरेंच्या हाताशी आमदार लागले वीस आणि काँग्रेसला मिळाले पंधरा आमदार. अशामध्ये आता महाविकास आघाडीकडे अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा नाही. पण असं असताना सुद्धा हे अधिवेशन इतकं गाजलं कसं? विधान परिषदेचंही आणि विधानसभेचंही. स्वपक्षातीलच नेते विरोधक बनून सरकार समोर येऊन उभे राहिले. मग कुठेतरी प्रश्न तयार होतो की यामागे कुठे ना कुठे शरद पवार तर नाहीच ना? म्हणजे काय, जितेंद्र आव्हाड थेटपणे धनंजय मुंडे यांचं नाव घेऊन त्यांच्यावरती टीका करताय. याला मंत्रिमंडळातून काढा, तुम्हाला संतोष देशमुख यांच्या मुलांची शपथ आहे, धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढा असं जितेंद्र आव्हाड सांगतात.
धनंजय मुंडेंचं नाव घेण्याची डेअरिंग स्वतः सुरेश धसही करत नाही. आका म्हणून त्यांचा उल्लेख करतात, पण जितेंद्र आव्हाड खुलेपणाने धनंजय मुंडेंचं नाव घेतात तर घेतात कसे आणि कुठे कुठे असंही वाटतं की त्यांना ऍक्टिव्ह करणारे सुद्धा पवारच असावेत. दुसरा मुद्दा समोर येतो संदीप क्षीरसागर. एकाच ठिकाणी राहून दोस्त असो किंवा शत्रू असो दोघांशीही वैर घ्यायचं नसतं. संदीप क्षीरसागर आणि मुंडे यांच्यामध्ये वाद राहिलाय, पण तो इतक्या टोकाचा कधीच नव्हता. आता तर दोन्ही मुंडे मंत्रिमंडळात आहेत, सरकारही त्यांचंच आहे, मग तरी सुद्धा संदीप क्षीरसागर एवढ्या ऍक्टिव्हपणे किंवा खुलेपणाने धनंजय मुंडेंना का टार्गेट करत असावेत किंवा तेवढी डेअरिंग कशी करतायत असाही प्रश्न पडद्यामागे उभा राहतोच. तर पुन्हा एकदा प्रश्न येतो की शरद पवारच संदीप क्षीरसागर यांना ताकद देत असावेत आणि सुरेश धस हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे, त्यांचे संबंध तसे शरद पवारांसोबतही चांगलेच आहेत. सुरेश धस तसेही कणखर आणि प्रखरपणे बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात. जर खरं असेल तर खरं आणि खोटं असेल तर खोटं अशी म्हणण्याची धमक सुरेश धस यांच्यात आहेच. सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलंय आणि सोबतीला आणखी दोन ते तीन नेते आहेत आणि त्यामुळे या नेत्यांना खुलेपणाने धनंजय मुंडेंना टार्गेट करण्याची हिंमत येते तरी कुठून असाही प्रश्न एक गट विचारतोय आणि त्यावेळी दुसरा गट म्हणतोय की पवारच या सगळ्या लोकांना ताकद देत असाव्यात अशा चर्चा सुरू झाल्यात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? कुठे ना कुठे शरद पवारांनी ज्यावेळी मनोज जरांगेंची भेट घेतली तर ते आंदोलन आजपर्यंत सुरू आहे आणि सरकारला त्याला ओव्हरटेक करता आलं नाही. अगदी आता देशमुख प्रकरण सुद्धा तसंच आहे. वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार असेल तरी सुद्धा वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी धनंजय मुंडे ताकद लावतील अशाही चर्चा होत्यात आणि त्यामुळेच धनंजय मुंडे टार्गेट होतात. पण धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यासाठीची ताकद ती पॉवर शरद पवारच देत आहेत अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. याबाबत काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.